गौरी आली गौरी आली. गौरी आवाहनाच्या विविध पद्धती आहेत. ओके. आणि गणपतीनंतर भाद्रपद महिन्यातील महत्त्वाचा व्रत म्हणजे ज्येष्ठ गौरी व्रत किंवा गौरीपूजन. महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने गौरीचं पूजन केलं जातं. गणपतीसोबतच गौरीचे पूजन तर होते, शिवाय काही घरात भक्त गौरीपूजन केले जाते. जसे आपण गौरी आली असे म्हणतो, काही ठिकाणी महालक्ष्मी असे म्हणतात. गौरी आवाहनाच्या आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धती आहे. गौरीचे आगमन ज्येष्ठ नक्षत्रावर होते म्हणून तिला ज्येष्ठ गौरी म्हणतात. तसेच गौरीने असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांना आणि त्यांच्या कुटुंबाला तसेच पृथ्वीवरील प्रत्येकाला सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या असं म्हणतात. कुलाचार आणि परंपरेनुसार महालक्ष्मीचे आवाहन पूजन केले जाते. काही कुटुंबात गौरींचे मुखवटे असतात, तर काही कुटुंबात परंपरेनुसार पाणवठ्यावर जाऊन 5, 7 किंवा 11 खडे आणून त्याची पूजा करतात. काही ठिकाणी 5 मडक्यांचा उतरंडी करून त्यावर गौरीचे मुखवटे लावून उतरंडींना साडी चोळी नेसवून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी तेरडा या वनस्पतीचे रोप म्हणजे गौरी मानली जाते आणि तिची पूजा केली जाते. तेरड्याची रूपे मुळासकट आणतात, ही मुळे म्हणजेच गौरीची पावले असा समज आहे. काही प्रांतात गौरीपूजन म्हणजे शंकराची पत्नी पार्वती असे समजून पूजा केली जाते. जसे तेरडा वनस्पती म्हणजे गौरी मानली जाते, त्याचप्रमाणे शंकराचं प्रतीक म्हणून शंकरोबा नावाच्या वनस्पतीची पूजा करतात. ज्येष्ठ गौरीच्या आव्हानाच्या वेळी 2 गौरी बसवण्याची प्रथा आहे. त्यामधील एक गौरी घरातच असते, तीच लक्ष्मी होय, तर एक गौरी बाहेरून आणली जाते, तीच ज्येष्ठ गौरी होय. ही ज्येष्ठ गौरी घरात येताना तिचाही उल्लेख लक्ष्मी नावानेच केला जातो. गौरी आली गौर आली, कशाच्या पावलांनी आली, गाई वासरांच्या पावलाने आली असं म्हणतात. ही एकूण 8 पावले असून त्यात आपल्या गरजेनुसार गाई वासरे, धनधान्य, अलंकार, पुत्रपौत्र, दीर्घायुष्य, व्यवसायातील प्रगती, शरीर परीक्षेतील यश अशा अनेक मनोकामनांचा उल्लेख त्यामध्ये केला जातो. तर अशा प्रकारे गौरपूजन हे केलं जातं.